मिर्जेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व शासकीय रुग्णालय सांगली आणि मिरज यांच्याकडून निवासी डॉक्टर्स यांच्या तीन मागण्यांचे निवेदन उपमुख्यमंत्री अजित पवार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना दिले होते पण अजून देखील यावर तोडगा निघाला नसल्याने आजपासून मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथील निवासी डॉक्टरांनी बेमुदत संप पुकारला आहे यामध्ये त्यांच्या प्रामुख्याने तीन मागण्या आहेत निवासी डॉक्टरांसाठी पुरेशा प्रमाणात हॉस्टेलची व्यवस्था करावी निवासी डॉक्टरांना दिले जाणारे विद्यावेतन प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत त्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावे तसेच विद्यावेतनमध्ये दहा हजार रुपयांमध्ये दहा हजार प्रमाणे वाढ करण्यात यावी या मागण्यांसाठी गेले दोन आठवडे झाले तरी देखील या मागण्या पूर्ण न झाल्याने आजपासून निवासी डॉक्टरांनी बेमुदत संप पुकारून मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय उप यांना निवेदन देऊन जोपर्यंत जी आर निघत नाही तोपर्यंत बेमुदत संप करणार असल्याचे सांगितले आहे संपाच्या वेळी फक्त आपत्कालीन सेवा सुरू आहेत यावेळी अध्यक्ष डॉक्टर अमोल बडबडे डॉक्टर विजय कदम डॉक्टर फातिमा डॉक्टर मोहिनी कोठावले मोठ्या प्रमाणात निवासी डॉक्टर उपस्थित होते मी डॉक्टर अमोल बडबडे महाराष्ट्र असोसिएशन ऑफ रेसिडेंट डॉक्टर्स मिरज आणि सांगली या शाखेत अध्यक्ष आहे राज्यस्तरावरचा निवासी डॉक्टरांचा संप जो काल बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात पुकारला गेला आहे हा संप प्रामुख्याने तीन मागण्या ज्या आहेत निवासी डॉक्टरांच्या पहिली मागणी म्हणजे हॉस्टेलच्या ज्या हॉस्टेलची सिच्युएशन जी आहे राज्यभरातील जे निवासी डॉक्टरांचे हॉस्टेल्स आहेत निवासी डॉक्टर हा छत्तीस छत्तीस तास काम करत असतो तेवढं काम केल्यानंतर निवासी डॉक्टराची अपेक्षा असते की त्याला राहण्याची किंवा एक सॅनिटेशनची तरी बेसिक सोय चांगली मिळाली ती पण प्रशासन आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहे हे प्रमुख आमची एक प्रमुख मागणी आहे की सगळे हॉस्टेल्स रिनोवेट करून एस्पेशली जे टॉयलेट फॅसिलिटीज आहेत बाथरूमच्या फॅसिलिटीज आहेत वॉशरूम फॅसिलिटीज आहेत त्या योग्यरित्या त्यांनी मेंटेन क कराव्या आ, ही पहिली मागणी आहे दुसरी मागणी ही आहे की आमचं जे स्टायफंड असतं विद्यावेतन जे असतं ते वीस दिवस एक महिना दोन महिना असं असं प्रलंबित राहत जातं प्रत्येक महिन्याला स्टायफंड कधीही होत नाही तर निवासी डॉक्टर हा जो दिवस रात्र पेशंटच्या सेवेत स्वतःला वाहत वाहून जात असतो त्याच्या तरी स्टायफंट पहिल्या दहा दिवसांमध्ये हो प्रत्येक महाच्या पहिल्या दहा दिवसांमध्ये हो व्हावं अशी आमची अपेक्षा आणि ही मागणी प्रशासनाकडे आहे तिसरी मागणी अशी आहे की विद्यावेतन जे आमचं सध्याचं आहे त्याच्याहून जास्त आम्हाला दहा हजारीची जर विद्यावेतनात वाढ मिळाली तर कारण निवासी डॉक्टराची जी टायमिंग्स असतात वर्किंगची ती फिक्स नसतात इमर्जन्सी वगैरे कधीही येऊ शकतात त्यामुळे विद्यावेतन जे आमचं सध्याचं आहे हे बाकीच्या राज्यांपेक्षा भरपूर कमी आहे त्यामुळे राज्य सरकारला आमची हीच मागणी आहे की विद्यावेतनही त्यांनी बाकीच्या राज्यांप्रमाणे आमचं करावं आणि दहा हजार त्यात वाढ करावी या तीन मागण्या आमच्या एक वर्षांपासून आम्ही करतो आहे या तिन्ही मागण्यांना आम्हाला नुसते ट्राय वर्बल अश्युरन्सेस मिळत गेले आहेत वर्षभरापासून त्यामुळे आणि परवाही आमचे जे सेंट्रल मार्टचे प्रतिनिधी आहेत त्यांनी अजितदादा पवार यांची म्हणजे आपले जे उपमुख्यमंत्री आहेत माननीय त्यांची गा भेट घेतली त्यांनी आश्वासन दिलं एम आरलाही तसे दिले ऑर्डर्स दिले की तुम्ही अशी अशी मागणी पूर्ण करावी पण त्याचा काही अजून लेखी आमच्याकडे त्यांनी काही निर्णय असो जी आर वगैरे असं काही काढलं गेलं त्यावेळेलाच जा ते म्हणले होते की दोन दिवसात आम्ही तुम्हाला मागण्या तुमच्या पूर्ण करून देऊ पण आता पंधरा दिवस झाले दोन आठवडे झाले पण त्यांनी काही एकही मागणी अजून तरी ऑफिशियली डिसिजन जी आर थ्रू काही आम्हाला सर्क्युलेट केला नाही त्यामुळे आम्ही हा संप करण्यास आम्हाला आम्ही बाध्य झालो आणि हा संप